नमस्कार मित्रांनो, मी ॲस्ट्रोलॉजर अनिकेत. जय श्रीकृष्ण. आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे कुंडलीनुसार काय उपाय करायचे ते. कधीकधी कुंडली पाहून आपल्याला सांगितलं जातं की ही शांती करा, ती शांती करा, नवग्रह शांती करा, आणि ते करूनसुद्धा आपली कामे होत नाहीत, त्याचा फायदा होत नाही. म्हणजे हा उपाय थोडासा चुकीचाच वाटतो. मग आता कुंडलीनुसार काय करायचं? तर कुंडलीनुसार तुम्हाला 5 उपाय करायचे आहेत. ते म्हणजे कुंडलीनुसार तुम्हाला रत्न धारण करायचं आहे. त्याच्यानंतर कुंडलीनुसार तुमच्या समस्या जी असेल त्याच्यानुसार तुम्हाला बीजमंत्र जप करायचे आहेत. आणि तिसरा उपाय म्हणजे तुम्हाला तुमच्या कुंडलीनुसार रुद्राक्ष धारण करायचा आहे. तसेच चौथा उपाय, तुम्हाला तुमच्या कुंडलीनुसार जो तुमचा इष्टदेव आहे त्या इष्टदेवाची पूजा, उपासना, जप करायचा आहे. आणि पाचवा आणि शेवटचा उपाय म्हणजे तुम्हाला कुंडलीनुसार दान करायचं आहे. आता आपण सविस्तर पाहूया. पहिला उपाय आहे रत्न. तुमच्या कुंडलीमध्ये जे तुमच्यासाठी योगकारक म्हणजे शुभग्रह आहेत त्या शुभग्रहांचं तुम्हाला रत्न धारण करायचं आहे. समजा की तुमच्या कुंडलीमध्ये गुरु योगकारक आहे, शुभ आहे, पण त्याची डिग्री कमी आहे, 29, 28, 1, 2, तर त्या अवस्थेमध्ये तो बालावस्था, मृतावस्था अशा अवस्थेत जातो आणि तो ग्रह तुम्हाला पाहिजे तेवढा रिझल्ट देत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये त्याचं पुष्कराज रत्न धारण करून तुम्ही त्या गुरुला ॲक्टिवेट करू शकता, म्हणजे जागृत करू शकता. आणि पुष्कराज रत्न काय काम करतं की त्या ग्रहाची ऊर्जा सूर्यापासून घेऊन आपल्या शरीरामध्ये ते आपल्याला देऊन टाकतं आणि आपल्या शरीरातील त्या ग्रहाचं चक्र ॲक्टिवेट होतं आणि त्यानंतर तो ग्रह आपल्याला पॉझिटिव्ह रिझल्ट देतो. आता गुरुग्रह जर तुमचा पॉझिटिव्ह असेल तर तुम्ही पुष्कराज धारण करू शकता. त्यानंतर बीज मंत्र. आता तुमची जर विवाहाची समस्या असेल <clears throat> तर तुम्ही लग्नस्थानाचा स्वामी, पंचम स्थानाचा स्वामी, सातव्या स्थानाचा स्वामी आणि 11व्या स्थानाचा स्वामी, दशा अंतर्दशा आणि विवाहाचे कारक गुरु शुक्र यांचे बीज मंत्र तुम्हाला 108 वेळा रोज करायचे आहेत. यामुळे ते ग्रह तुम्हाला अनुकूल होतील, पॉझिटिव्ह होतील आणि विवाहाचे योग बनतील आणि तुमचं विवाह कार्य सिद्ध होईल. त्यानंतर रुद्राक्ष. रुद्राक्ष काय काम करतं? आपल्या शरीरात रुद्राक्षामध्ये बायो इलेक्ट्रिक तरंगे असतात, ते आपल्या शरीराला शुद्ध करतात, आपलं मन एकाग्र करतात. आणि रुद्राक्ष एकच काम करते की कुठल्याही ग्रहाची निगेटिव्ह एनर्जी तुमच्यापर्यंत येऊ देत नाही. तुमच्या कुंडलीमधील जे काही मारक ग्रह आहेत किंवा शुभ ग्रह आहेत, तुम्ही मारक आणि का योगकारक यापैकी कुठल्याही ग्रहाचं रत्न रुद्राक्ष तुम्ही धारण करू शकता. पण रत्नामध्ये तसं नाही आहे. रत्न हे तुम्ही तुमच्या कुंडलीनुसार शुभ ग्रहाचंच फक्त धारण करायचं आहे आणि रुद्राक्ष कोणत्याही ग्रहाचा तुम्हाला चालेल. आता समजा राहू तुमच्या कुंडलीमध्ये मारक आहे, अशुभ फळ देतोय, त्याची दशा चालू आहे, अंतर्दशा चालू आहे, तर अशा परिस्थितीमध्ये राहूचा आठमुखी रुद्राक्ष धारण करून तुम्ही त्या राहूची फळे, अशुभ फळे कमी करू शकता. हे झालं रुद्राक्षाचं. त्यानंतर तुम्हाला इष्टदेवाची पूजा करायची आहे. तुमच्या कुंडलीमधील जे पाचवे स्थान आहे, पंचम स्थान आपण त्याला म्हणतो, त्या पाचव्या स्थानामध्ये जी राशी पडलेली आहे त्या राशीचा स्वामी तुमचा कोण आहे? इष्टदेव आहे. समजा की तुमच्या कुंडलीमध्ये पाचव्या स्थानामध्ये तुळा किंवा वृषभ राशी पडलेली आहे, तर त्याचा स्वामी शुक्र झाला, तर शुक्राचं कनेक्शन कोणाशी आहे? महालक्ष्मीशी आहे. तर महालक्ष्मीची तुम्हाला काय करायची? पूजा करायची, आराधना करायची, भक्ती करायची आहे आणि महालक्ष्मीच्या मंत्राचा जप करायचा आहे. आता महालक्ष्मीचा मंत्र कुठला आहे? ओम श्रीम ह्रीम क्लीम महालक्ष्मी नमः असा जप तुम्ही करू शकता. आणि दान, तुमच्या कुंडलीमध्ये जे काही तुमचे मारक ग्रह आहेत आणि त्या ग्रहाची जर दशा चालू असेल तर त्या मारक ग्रहाचं तुम्हाला दान करायचं आहे. समजा तुम्हाला शनी मारक आहे म्हणजे अशुभ आहे आणि शनीची दशा साडेसाती पुन्हा नंतर अडीचकी म्हणजे ढय्या चालू असेल तर शनीचं अशा वेळेस दर शनिवारी शनी मंदिरात तुम्ही शनीचं दान करायचं. शनीचं दान काय आहे? तर काळे तीळ, मोहरीचं तेल, काळे वस्त्र, लोखंड अशा प्रकारे हे शनीचं दान तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही कुंडलीनुसार हे उपाय करून तुम्हाला जे काही प्राप्त करायचं आहे, ज्या काही तुमच्या मनोकामना आहेत त्या तुम्ही प्राप्त करू शकता. मग नोकरीसाठी काय कोणतं रत्न घालावं, विवाहासाठी काय कोणतं रत्न घालावं, तसेच तुमचे जे काही प्रश्न आहेत, व्यवसाय असेल, व्यवसायामध्ये यश काय येत नाही, अडचणी काय आहेत, तर मग त्यासाठी काय उपाय करायचे, कुंडलीनुसार कोणतं रत्न धारण करायचं, कोणते बीज मंत्र करायचे, काय करायचं हे तुम्हाला कुंडलीनुसार ते बघून सांगितलं जाईल. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमीत कमी जास्तीत जास्त तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये जेवढे तुमचे परिचित लोक आहेत त्या सर्वांना हा चॅनल माझा शेअर करा की जेणेकरून त्यांना पण ही माहिती मिळाली पाहिजे. आणि हे 5 उपाय तुम्हाला कसे वाटले हे कमेंट करून नक्की सांगा. जय श्रीकृष्ण.